मित्रांनो, तुम्ही VLOG STAR SUSHANT. आज आपण जाणार आहोत Kamandurg गडावर आणि आज सकाळचे वाजले साडेसहा. तर चला निघूया. तर मित्रांनो, कशा आहात? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि आता आपण जाणार आहोत Kamandurg किल्ल्यावर. मी आणि माझा मित्र आहे. पेट्रोल बिट्रोल भरून झालं आहे, आता निघालो. तर चला भेटूया थोड्या पुढे.
मित्रांनो, आता आपण निघालोय. आपल्यासोबत प्रणित वाघे आहे आणि पुढे जाऊन काही मित्र येणार आहेत.
दादा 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 तू दाखवतो तुम्हाला नंतरला, आम्ही दाखवतो तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये सर्व काय एन्जॉय करतो तो. लास्टपर्यंत बघा आमचा ब्लॉग.
आम्ही जाणार आहोत Kamandurg किल्ल्यावर.
माहित नाही अजून कुठे जाणार ते ना, पण चला या.
त्याला माहीत नाही, आम्ही सांगितलं नाही, संदेश नेता त्याला.
तर आम्ही जाणार, मला माहिती आहे मला.
त्याची जरा घातल्यावर समजेल त्याला. तर चला भेटूया रोडला.
ओके, चला का काय.
हा मित्रांनो, जस्ट अहमदाबाद हायवे पकडला आणि पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडे रेकॉर्ड करायला भेटली नाही. जशी करता आली तशी केली. तर चला पुढे आपले मित्र येणार, तिथे जाऊन थांबूया.
मित्रांनो, आता आलोय आपण अहमदाबाद हायवेवर, बघू शकता. आणि ही आपली गाडी, आपण निघालोय आता. आणि हा आमचा मित्र प्रणित आणि बाकीचे विरारवरून येत आहेत. एवढा टाइम लावतायत काय सांगू.
मित्रांनो, अर्धा तास वाट बघितल्यानंतर फायनली सगळे आलेले आहेत बघा. मित्रांनो, देवकुंडी गावाच्या थोडंसं पाठी पूर्ण पाणी भरलंय, त्याच्यात ऑफरोडिंग करत आहे, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, देवकुंडी गावाच्या इथे थोडंसं व्हिडिओ शूट केलं, बघू शकता तुम्ही. तिथूनच दोन मिनिटं पुढे जाऊन इथे झाडाखाली मस्त गाड्या पार्क करून आम्ही निघालो वरती जायला.
मित्रांनो, आता आपण आलोय, बघू शकता आपले मित्र आले. चला लेट आले पण काय तुम्हाला सांगू, त्याला लाज वाटते पण ठीक आहे, लाज वाटते पण ठीक आहे.
लय जवळ आणला, लय जवळ आणला. असं पाहिल्यापेक्षा बाईकवरच माझं
अरे जवळ साहेब यांनी फिरून फिरून आणलं ह्या रस्त्यान चला, त्या रस्त्यान चला.
अरे चढायला वरती लांब आहे बहुतेक, म्हणजे उंच आहे जास्त, वरती हे नाही.
भाडरवली बघ. असं तुम्हाला
पकडे ऋतिया
ठीक आहे,
मला तुझ्या मी गावाला झालाय.
ते आम्हाला तसं घालवायला आलाय.
आम्ही व्हिडिओ काढतोय म्हणजे येते वेळी रस्ता भेटेल, नाही तर जंगलात अडकू.
अरे असं वाटतं गावाला गावातच बोलतो भाऊ.
येते वेळी रस्ता हा गाव बोललो नॉर्मली गावाच आहे.
ए रोशन, ए रोशन, रोशन इथून जायचं हे.
हा रोड वरती जातोय पूर्ण.
आता विचारा गुगलला लेफ्ट की राईट मारू.
आता असं वाटतंय बाईक आणलेली ते बरं झालं असतं.
आता गुगलला विचार लेफ्ट राईट मारू.
अरे गुगल मॅप दाखवतोय, अरे गुगल वर मॅप दाखवतो. अरे बाईला मॅप दाखवतो गुगल वर. मला वाटतं हा रोड आहे का हा रोड आहे, आता काय समजत नाही.
काय छत्रीचा काय कामच आहे.
हे पावसा नक्कीच मेहरबानी केला ना आपल्यावरती आज.
अरे नाही, मला वाटलं का तिथं आला नाही.
मी दोस्तो
आमची बरं किरवी शोधत आहेत, मासं पण त्याला दिसत नाहीत, पण बघू शकता किरवी शोधत आहे.
अरे मासे पण दिसत नाही
ए ए लवकर ए ए लवकर वरती झाला. हा रोड आहे बहुतेक, हा रोड आहे. इथून जाऊन इकडे
अरे नरे मासे पण आहेत नदीला.
एक मासा पण दिसत नाही, एवढी प्युअर नदी असून. आता आपण रस्ता चुकलोय,
युट्यूब वरती बघून जातात.
रस्ता चुकलोय आपण पूर्ण. आता बघू शकता पूर्ण धावपळ होत आहे आमची. रस्ता भेटलेला आहे आता.
नशीब त्या मामांचा.
का नशीब त्या मामांचा, त्या मामाने रस्ता दाखवलेला आहे, पण आता ते होते जरा विषय करून, त्याच्यामुळे आता रस्ता चुकीचा आहे का बरोबर ते पण आम्हाला माहीत नाही,
तर काय माहिती मामाला होता की काय माहित नाही, काय माहिती तर काय माहिती मामाला होता की, पण ठीक आहे, चुकलो.
पण ठीक आहे. जिद्द ना सोडली.
जुद्ध नाव काय बरं
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
प्रॉपर आता चाललोय आम्ही.
लॅपिंगला.
चला, नदी भेटलेली आहे आपल्याला, बघू शकता.
अरे तिकडून पण जवळ होतं, बघितलं नाही.
रोशन बोलतो तिकडून जवळ होता, पण मला वाटतं तिकडून फिरून आहे गोल. हा टेप चढायला लागलोय आता, बघू शकता.
Thank you.
चिराटीचे ब्लॉगर
माझे अध्यक्ष प्रणित प्रणित चिरटचे चिरटचे ब्लॉगर प्रणित वाघे.
प्रणित वाघे यांना थोडंसं सपोर्ट करा, त्यांचा सबस्क्राईब निघत नाही आहे, थोडं सबस्क्राईब करा त्यांना.
आणि त्यांना आणि त्यांना युट्यूबवर का घेत नाही आहे.
आणि यूट्यूब त्यांना काही देत नाही आहे, त्यांच्या व्हिडिओवर कॉपीराईट येतात, ते नाचाचे गाणे बिणे टाकत आहेत. नदी बघा आमचे फुल
कसं काय एवढा आवाज येणार तेवढा इकडं.
फुल धमाल एकदम. रोड माहीत नसताना पण ते पुढे जात आहेत. आणि आमचे प्रणित ब्लॉगर, तुम्ही काय बोलताय?
काय नाही बोलू शकतो आता. सध्या रस्ता चुकला होता काकाने.
तुम्हाला आमच्या चॅनल बद्दल काय बोलायचं आहे?
पाणी प्यायला बाबा मला चालू काय
आमच्या चॅनल बद्दल तुम्हाला काय बोलायचं? आता इथून थोडंसं आलं की हे लोक दमले. हे बघा, हे हे ट्रॅकिंग करणार आहे, ब्लॉगर चालत आहे. हे बघा त्यांना खाली वर जात आहे. बघू शकता किती हिरवा गार वातावरण. थोडासा दम लागला.
आपण थोडंसं वरती आलोय आता. इथून व्ह्यू चांगला दिसतोय. बरं थांबले सगळी. माझी चप्पल तुटल्या म्हणजे मी थोडासा पाठी होतो. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.
हा हा तिकडून आलो, तिकडून. हा भुंचू काय डायरेक्ट डायरेक्ट वरती जाऊ, डायरेक्ट वरती.
एवढं दमून लय घासून इथपर्यंत आलोय. हे बघा पुरा दम भरलाय. एवढ्यासाठी तुमच्यासाठी आलोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर सबस्क्राईब करा. बघा व्ह्यू बघा, असा व्ह्यू फक्त VLOG STAR SUSHANT दाखवू शकतो तुम्हाला. हे बघा असा वातावरण. हे बघा पब्लिक आता दमलाय. मी नॉनस्टॉप आलोय वरती. हे आता आले ते पुढे जात आहेत, त्यांना दम लागतोय. बघू शकता मित्रांनो, पुरा धुका आणि हवा सुटले जोरात जोरात. चला तर वरती चढूया. फायनली लय वरती आलो आम्ही. मित्रांनो सर्वात उंच म्हणजे दोन हजार अडीच अडीच हजार अडीच हजार फूट आहे. तुम्ही बघू शकता किती उंचावर आहे आम्ही. आणि तुम्ही धुका बघा, जस्ट उडालाय धुका. तुम्ही बघू शकता हे मला पुढे नाही जाऊन देतात, नाही तुम्ही गेला. मित्रांनो कधीतरी अनुभवायला या नक्की Kamandurg. गाईस तर तीन तास चालून आता मला सक्सेसफुली पाणी भेटलाय. एवढा पाणी भेटला की मी डुबून मरू शकतो. अरे एवढा पाणी, असा पाणी मध्ये असता तर एवढा लांब आलं, एवढी भूक लागली ना तुम्हाला काय सांगू, एवढी भूक लागली एवढी. हे बघा सगळे खायलाच उभे आहेत, पण हा पोरगा देत नाही आहे. हा बघा, अरे एक घोट नाही देत आहे स्प्राईटचा. हा स्प्राईट आणि त्याचा एक घोट पण नाही देत आहे आम्हाला. आणि हे त्यांचे साथीदार. हे हाय कर, हाय करा, हे हाय कर, हाय कर.
मी
मला लाईक कसं करा.
हाय गाईस, हा हा मित्राला स्प्राईट नाही देत, त्याला स्मार्ट वॉच पाहिजे. काय बोलायचं आहे तुम्हाला? आणि हा एक हे तुला स्मार्ट वॉच पाहिजे. अरे ह्यांच्याकडे ह्याच्याकडे हा हा उघडा नागडा, हा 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 उघडा नागडा बोलतो मला स्मार्ट वॉच पाहिजे, पण त्याच्याकडं थंडा मागितला तर थोडा पण देत नाही. बघा, चला चला, बाय बाय, ए बाय करा, बाय करा. मित्रांनो लय लय दमलोय, पूर्ण हाल बेहाल झालं, बघू शकता. आता जस्ट पाणी पिऊन आलोय, हे बघ जस्ट पाणी पिऊन आलोय. आणि आता खाली उतर बहुतेक जरा आराम करू इथे, एक झोप काढून मस्त निघू आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
आणि हे नाराबाईची फाटलेली आहे. <laughs> नाराबाई नाराबाई तरी पण हाय एकदा पाहिजे, एकदा हाय पाहिजे, फटी तो भी चलेगी. गाईस
इथून उतरताना काय आपण खालचा पण दाखवतो.
गाईस मी एकटाच जिद्द नाही सोडत आहे.
उतरू नको वरतून काढ, थांब पहिले.
मी आहे Kamandurg नाव आहे, पण खरं सांगतोय येतेवेळी पूर्ण जीव जातो. येतेवेळी पूर्ण पाणी कोल्ड्रिंक वगैरे सगळं घेऊन या पाहिजे ते, कारण इथे एक पाण्याचा थेंब नाही भेटत. खालून आलोय, माझी एवढी फाटलेली की मी व्हिडिओज बनवू नाही शकलो. आता उतरते वेळी बनवतोय, तुम्ही बघू शकता.
स्वतःची लाल करायची असेल तर नक्की या.
अरे उतरते वेळी एवढा रुबाब येतो या पोरांच्यात, पोरांच्यात म्हणजे माझ्यात पण एवढाच आहे. चला थोडस उतरतो, भेटतो तुम्हाला खाली. उतरतोय खाली बघा. आणि हे म्हणजे यांचा एवढा जोश होता ना, एवढा जोश यांच्यात की हे धावत धावत खाली आले नाही, आता दमले. बघू शकता,
त्यांनी उतरलेले आहे सर्व.
हे बघा यांचे फाटलेले आहे.
आणि हा एक ब्लॉगर झाली आमच्या प्रणित वाघे.
हाय करा, हाय करा, हाय करा. परत जायचं का?
थांबा थांबा थांबा, कॅमेरा उलटा आहे. प्रणित वाघे, त्याला फॉलो करा इंस्टावरती आणि युट्यूबला पण.
हा ब्लॉक स्टार घनश्याम
युट्यूबला चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पैसे पण पाठवा.
शेअर करा.
उतरतोय आता मित्रांनो, बघू शकता
आणि आपलं
पूर्ण हाल झाले. अक्षदांचा सगळा पाय बी दुखतायत, कंबर बिंबर. फक्त जाते वेळी अरे
अरे मिठाई छत्री तरी कशाला आणली?
खा खाली उतरते वेळी खाली उतरते वेळी पाय कापत आहेत थोडेसे.
थांबा, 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 पहिला मला होते, तुम्ही नंतर मागून या.
अ, अ, काय घनश्याम ब्लॉगर, हा हा घनश्याम ब्लॉगर पुढे जात आहे आमची व्हिडिओ बनवायला. म्हणजे एवढा अ, आमच्यासाठी काय काय करतो तो, पण पैसे देत नाही. बघू शकता ब्लॉगिंग हे. गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. चला बाय.